श्री स्वामी समर्थ. स्वागत करते तुमचं Sonali New Shareing या चॅनलमध्ये. आजचा दिवस तुमचा छान आनंदात मज्जेत जाओ. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराजांच्या आणि शंकर महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओचं टायटल बघून तुम्हाला कळलंच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेनिमित्त शंकर महाराजांची सेवा, त्यांचं पारायण कसं करावं आणि ही महाराजांची सगळ्यात आवडती सेवा आहे तर ती कशी करावी हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शंकर महाराज आणि स्वामी महाराज हे परस्परांशी खूप जोडले गेलेले आहेत. म्हणजे बघा ना, शंकर महाराजांनी आधीच सांगून ठेवलेलं आहे, तुम्ही इतकी स्वामी समर्थ महाराजांची सेवा कराल तितकाच मी तृप्त प्रसन्न होऊन तुमच्या मदतीला धावून आलोच म्हणून समजा. कारण शंकर महाराजांनी कधीही त्यांचा उदो उदो व्हावा, बडे जाव व्हावा म्हणून कधीच कार्य करून घेतलेले नाही. त्यांनी आपल्या या समाजासाठी, देशासाठी, भाविक भक्तांसाठी, अडल्या नडल्यांसाठी खूप सारे कार्य केलेलं आहे आणि त्यांची जर सेवा केली तर आपल्याला कुठलाही फळ लगेच मिळणार आहे. कारण शंकर महाराज हे लगेच प्रसन्न होतात. तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची जरी सेवा केली तरीही शंकर महाराज तुम्हाला प्रसन्न होणारच आहेत. कारण शंकर महाराज आणि स्वामी महाराजांचं गुरु शिष्याचं खूप प्रेमळ नातं आहे आणि शंकर महाराज हे साक्षात महादेवाचा, शिवाचा अवतार आहेत आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना अतिशय प्रिय आहेत. कारण तुम्ही ऐकलेले असेल की महाराज नेहमी म्हणत असतात, शिवहर शंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो. म्हणजेच स्वामी महाराजांना देखील शंकर महाराज, जेव्हा आपण शंकर महाराजांची सेवा करतो स्वामी महाराज तर प्रसन्न होतातच, शंकर महाराज स्वतः स्वामी महाराजांसोबत आपल्या घरात येतात. आणि यासाठीच आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त शंकर गीतेचं पारायण करायचं आहे. तर हे पारायण करायची पद्धत अतिशय सोपी आहे. तुम्ही 9 दिवसाचं, 7 दिवसाचं, 3 दिवसाचं, अगदी एका दिवसात सुद्धा हे पारायण करू शकता. आणि जेव्हा आपण शंकर गीता वाचतो तेव्हा खूप छान प्रकारची अनुभूती आपल्याला येतात. आपल्या सगळ्या इच्छा पुरवण्याची शक्ती या शंकर गीतेमध्ये आहे. आणि जेव्हा आपण शंकर गीता वाचतो त्या 18व्या अध्यायामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की जेव्हा आपण शंकर गीतेचं पारायण करतो तेव्हा साक्षात शंकर महाराज आपल्या घरी पोथी ऐकण्यासाठी शंकर गीतेच्या पारायण जेव्हा आपण करतो त्या कालावधीमध्ये आपल्या घरी एक दिवशी शंकर गीतेच्या पारायणाच्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्पामध्ये तुम्ही तुमच्या मनातील इच्छा देखील स्वामी महाराजांना, शंकर महाराजांना सांगायची आहे आणि त्यांना विनंती करायची आहे की या पारायणाच्या कालावधीमध्ये तुम्हाला माझ्या घरी यायचंच आहे आणि माझ्या हातून तुमची सेवा घडवून घ्यावी असा शुभ आशीर्वाद मला द्यावा.
मी सुद्धा शंकर गीतेच्या पारायणाला सुरुवात केलेली आहे आणि तुम्ही सुद्धा नक्की करावी, कारण आषाढ महिन्यामध्ये गुरुची सेवा करण्याला खूप महत्त्व दिलेले आहे. ज्याप्रमाणे गुरुचरित्र पारायण खूप महत्त्वाचं आहे, त्याचप्रमाणे शंकर गीतेचं पारायण देखील खूप महत्त्वाचं आहे. गुरुचरित्राप्रमाणेच शंकर गीतेच्या पारायणाचे सुद्धा खूप छान असे अनुभव आहेत आणि तुम्ही एकदा नक्की शंकर गीता वाचावी असा मी तुम्हाला आग्रह करेल.
शंकर महाराजांचं शंकर गीतेचं पारायण करण्यासाठी पोथी मांडणी कशी करावी, त्यांच्यासाठी पारायण करताना स्वतंत्र एक पाट लागत असतो, तो कसा ठेवावा या संदर्भातला डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो नक्की जाऊन बघा. आणि त्या पद्धतीने अतिशय साधी सोपी मांडणी आणि शंकर महाराजांच्या शंकर गीते पारायणाचे नियमसुद्धा इतके साधे. शंकर माऊली खूप भोळे आहेत आणि त्यांना फक्त आपली भक्तीच हवी आहे. आपण आपल्या साध्या मनाने भोळ्यापणाने जेवढी त्यांची भक्ती करू ते आपल्यासाठी धावत येत असतात. आणि शंकर महाराजांचे चमत्कार जर तुम्हाला जाणतील तर तुम्ही शंकर गीता ही आवर्जून वाचलीच पाहिजे. त्यांनी आपल्या जीवनकाळामध्ये कशा प्रकारे भक्तांचे कष्ट दूर केले, त्यांना अनुभूती दिली आणि अजूनही देत आहेत. असं म्हणतात की शंकर बाबांचं अस्तित्व अजूनही धनकवडीच्या शंकर बाबांच्या मठामध्ये आहे आणि ते अजूनही भक्तांना दर्शन देतात, त्यांची अडली नडलेली कामं करतात. मला तर बाबांचा खूप अनुभव आलेला आहे, कारण नाही मी पुण्यात राहते आणि दर गुरुवारी न चुकता शंकर बाबांच्या दर्शनाला जाते. आणि मला असं वाटतं की या गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही एकदा तरी शंकर गीतेचं पारायण करून शंकर बाबांच्या कृपेची अनुभूती घेऊनच पाहावी. तर ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.